Welcome to Aarambh vlogs. Me prachi तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. एकदा देवळात उभा राहिलेला देव म्हणतो की जेव्हा पण तू माझ्याकडे येतो फक्त मागायलाच येतो, कधीतरी मला भेटायला येत जा, कधीतरी मला विचारत जा कसा आहेस, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे ना. आपण असं कधीच करत नाही. आपण जेव्हाही देवाकडे जातो खूप सारं आपलं दुःख घेऊन जातो. तू माझ्या लाईफमध्ये हे केलंय, तू माझ्या लाईफमध्ये ते केलेलं आहे. खरं सांगू तर देवाने तुमच्या लाईफमध्ये काहीच केलेलं नाही आहे. जे काही आपल्या लाईफमध्ये आहे हे आपल्याच कर्माची फळं आहेत. आपण जे मागच्या जन्मात केलेलं आहे किंवा जे या जन्मात केलं आहे किंवा बरंच काही बऱ्याच जन्मांची जे कर्म आहेत तेच आपल्याला या जन्मात मिळत आहेत. आणि हां, देव कधीच कर्मामध्ये हस्तक्षेप करत नाही. म्हणजे जर तुम्ही कोणाचं वाईट केलेलं असेल तर तुम्हाला वाईट मिळणारच. यामध्ये देव काहीच करू शकत नाही. ते जे केलेलं आहे ते भोगावं तर लागतंच. तुम्ही नेहमी चांगले कर्म करत राहा, तुमच्याबरोबर चांगलंच होत राहील. यासाठी देवाकडे कंप्लेंट करायची गरज नाही आहे की तू माझ्या लाईफमध्ये काही चांगलं करत नाही आहे. जे काय आहे तुमच्या लाईफमध्ये सगळं काय लिहिलेलं आहे ते तुम्ही स्वतः लिहिलेलं आहे किंवा तुम्ही स्वतः लिहिता. त्यामुळे चांगले कर्म करत जा. देवाला मंदिरात गेल्यावर मागण्यापेक्षा त्याला कधीतरी विचारत जा की कसं आहेस, काही दुःख आहे का तुलाही, किंवा तुझ्या लाईफमध्ये पण काही आहे का जे तू मला माझ्यासोबत बोलू शकशील, माझ्यासोबत एकदा बोल. असं एक तुम्हाला ते गाणं माहीत असेल ना की कोण कहते हैं भगवान खाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं. तर तसंच आहे, आपणच देवाला काही करत नाही आणि पुन्हा आपणच कंप्लेंट करतो की देव काही करत नाही. कधीतरी देवाकडे जा आणि दुसरं काही मागण्यापेक्षा देवाला स्वतः मागा. म्हणजे की तू देवा तूच मला स्वतःला अर्पण कर. देव तुमच्यासमोर पूर्ण विश्व ठेवेल. इकडच्या तिकडच्या छोट्या छोट्या गोष्टी मागू नका. देवाला फक्त त्याचा आशीर्वाद आणि त्याची साथ मागा. बघा तो स्वतः तुमच्यासोबत येईल. कसा वाटला हा आजचा छोटासा व्लॉग? चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.